कसं आहे, एक सभागृहात आत्ता मी दोन हजार वीस ते पंचवीस नगरसेवक जरी नसलो तरी नागरिकांशी नेहमीचा संपर्क आणि दैनंदिन त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचा आमचा परिपूर्ण प्रयत्न आहे. इंग्लिश मीडियमचं एक कोल्हापूर म्हणजे सगळीकडेच एक वारा आहे, तर इंग्लिश शाळाही इंग्रजी माध्यमही महापालिकेच्या माध्यमातून सुरू व्हावं ह्यासाठी आपण त्यासाठीही प्रयत्न करू.
ह्या कोल राजारामपुरीतल्या जनतेने आम्हाला त्यावेळी संधी दिली. त्या संधीचं सोनं करण्याची व मोठी जबाबदारी आमच्यावर आली होती. त्या संधीचं सोनं माझे मिसेस प्रतिज्ञा उत्तुरे यांनी स्व पुरेपूर पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. साधारणतः कोल्हापूर शहरात कशी स्मार्ट सिटी व्हावी त्या पद्धतीचा की आत्ताच्या प्रभागात त्यांनी काम करून दाखवलं.
मुली जास्त शिकतात मुलांपेक्षा, पण काही मुलींना अडचणी असतात, आर्थिक अडचणी असतात किंवा मार्गदर्शन योग्य होत नाही, तर त्यांच्यासाठीही आपण काम केलं पाहिजे आणि पुढचं ध्येय असेल ते. त्यांनी कधीच त्यांचं असं नाही आहे की तू महिला आहेस घरी बसलं पाहिजे किंवा मी सगळं बघतो, मी हे अटेंड करतो, हे कार्यक्रम तुझ्या वतीने मी जातो, असं कधीच झालं नाही. तू चूल आणि मूल ह्यापुरती मर्यादित न राहता प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रीनं आपली ओळख निर्माण केली पाहिजे अशा विचारांची असल्यामुळं मला उलट पाठबळच मिळत राहिलं.
ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण ह्या उद्दिष्टानंच आम्ही काम करतो.
नमस्कार, मी इक्बाल रेठरेकर, सकलममध्ये आपलं स्वागत आहे. कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि प्रत्येक उमेदवार हा मतदारांच्यापर्यंत पोहोचत आहेत. त्यांनी केलेलं कार्य हे मतदारांच्यापर्यंत पोहोचवत आहेत. याच सर्व पार्श्वभूमीवर राजारामपुरी प्रभाग क्रमांक पंधरामधून ओबीसी महिला प्रवर्गातून प्रतिज्ञा महेश उत्तुरे या निवडणूक लढवत आहेत आणि एकूणच प्रभागाच्या विकासाचा अजेंडा काय असेल, त्यांची भूमिका प्रभागासंबंधी काय असेल हे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल मॅडम?
गेली दहा वर्ष राजारामपुरी प्रभागातून नगरसेविका म्हणून कार्यरत. दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस हा कार्याचा कालखंड आणि ह्या कालखंडामध्ये जेव्हा पहिल्यांदा निवडणूक लढवली आणि विजयी झालो, एक वेगळं मोठं आव्हान होत आव्हान होतं. अगदी ड्रेनेज लाईन्स असतील, पा पाईपलाईन्स असतील, रस्ते डांबरीकरण असतील, अनेक वर्षांपासून रखडलेले अनेक प्रश्न हे प्रामुख्यानं सोडवायचे होते आणि त्यासाठी प्रभागाचा अभ्यास करणंही तितकाच गरजेचा होता की प्रमुख प्रश्न कुठले, दुय्यम कुठले किंवा विशेष बजेट कशासाठी लागणार आहेत आणि सभागृहामध्ये ते कुठल्या पद्धतीने मांडावे लागतील, अशा पद्धतीचं हे काम होतं. आणि त्यात आम्ही पहिल्या पाच वर्षामध्ये अगदी सक्सेस झालो. कारण ड्रेनेज लाईन, पाईपलाईन्स, वीस वीस पंचवीस वर्ष रखडलेले प्रश्न, पाण्याच्या पाईपलाईन्स बदलणे असेल, ड्रेनेज लाईन बदलणे असेल, ड्रेनेज चेंबर्स नवीन बांधणे, स्ट्रॉम वॉटरची पण इकडे व्यवस्थित पर्याय किंवा सोय नव्हती, फुटपाथ रुंदीकरण, तसेच जे पॅसेज बोळ आहेत ते डेव्हलप करणे, त्यांचं डांबरीकरण करणे, गटर्स, कारण बरेक बरेच प्रश्न असे अपुरेच राहिले होते. मग त्यासाठी लागणारं बजेटही तितकंच होतं, तर ते टप्प्याटप्प्याने कसं आणि कोणत्या पद्धतीने आणलं पाहिजे ह्यात आम्ही यशस्वी झालो. शिवाय चौक, मुख्य चौकामध्ये हायमास्ट बसवणे, लाईटचे नवीन खांब बसवणे, बल्ब बसवणे, म्हणजे विजेचाही लाईटचा प्रश्नही आपण मार्गी लावला. त्याच पद्धतीनं हे करत असताना विकास कामांच्या सोबत एक सामाजिक सामाजिक बांधिलकी म्हणून वेगवेगळे उपक्रम घेणे, मग त्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी, मुलामुलींसाठी शैक्षणिक उपक्रम असतील.
म्हणजे तुम्ही फक्त राजकारण केलं नाही तर उत्तुरे फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही सामाजिक कार्य देखील उभा केलं आहे.
हो, नक्कीच नक्कीच.
त्या माध्यमातून काय कामं केलेली आहेत?
जसं मी म्हणाले की प्रत्येक घटकासाठी वेगवेगळी कामं, अगदी लहान मुलांसाठी असेल, शैक्षणिक म्हणजे विद्यार्थ्यांसाठी असेल, स्त्रियांसाठी, पुरुषांसाठी, तसेच वृद्धांसाठी, खेळाडूंसाठी, कलागुणांना वाव देण्यासाठी, कलाकारांसाठी, प्रत्येक क्षेत्रात, कुठलं एक क्षेत्र असं नाही आहे की आम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये काम केलं. लाठीकाठी प्रशिक्षण, स्वसंरक्षणाचे धडे, महिलांसाठी स्वसंरक्षणाचे धडे, त्यांना म मार्गदर्शन, स्व म्हणजे स्वतःच्या पाय स्वबळ स्वतःच्या पायावर उभं राहणे आणि त्यांना स्वतः प्रोत्साहन देणे ह्यासाठी काही प्रशिक्षण असतील, स्त्री स्त्रियांसाठीचे आजारावरती वेगवेगळे त्यांचे आपण व्याख्यानं दिली, त्यांना मार्गदर्शन करून आणि त्यांना त्याच्यावरती उपायही, म्हणजे त्यांना काय करावं लागत असेल तर आपण आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून त्याच्यावरती मोफत उपचार केलेले आहेत, काही ऑपरेशन्स झालेले आहेत. अगदी केंद्र आणि राज्य सरकारच्या मध माध्यमातून देखील आपण बऱ्याच रुग्णांना ऑपरेशन्स मोफत करून दिलेले आहेत. असे बरीच कामं आहेत.
बरीच कामं आपण केलेली आहेत.
हो हो.
आता पूर्वी तुम्ही प्रभाग क्रमांक सदतीसमधून नगरसेविका म्हणून होता, महापालिकेवर प्रतिनिधित्व तुम्ही केलेलं आहे. आता एकूणच प्रभागाची रचना बदललेली आहे, चार प्रभागांचा मिळून एक प्रभाग केला आहे, पण प्रभाग क्रमांक पंधरा. हे थोडक्यात आपली ओळख सांगाल काय, कशा पद्धतीनं आपण निवडणूक लढवत आहात हे आणि प्रभागाची एकूणच रचना?
प्रभाग क्रमांक सदतीस म्हणजे माझा पूर्वीचा राजारामपुरी तवनाप्पा पाटणे हायस्कूल हा प्रभाग आणि त्यामध्ये व्याप व्यापारी संकुल आणि रहिवासी असं संमिश्र स्वरूपाचा प्रभाग. आणि त्याच पद्धतीनं इथे वर्ग हा शक्यतो सुशिक्षित वर्ग म्हणा किंवा वर्किंग वुमन्स असणारे, वर्किंग असणारे, इथे क्लासेस म्हणजे विद्यार्थ्यांसाठी असणारे क्लासेसही तितकेच आहेत, व्यापारी शोरूम्स, आपले ब्रँडेड शोरूम्सही आहेत, कमर्शियल एरियाही आहे.
हां, कमर्शियल जास्त एरिया
आणि आत्ता आलेला भाग हा नव्यानं जोडल्या गेलेला हा थोडा नाजूक असा, जिथे अजून काही विकास कामं झालेली नाही आहेत, काही प्रभाग डेव्हलप व्हायचा आहे.
व्हायचे. हां
अगदी म्हणजे सर्वसामान्य घरातले असणारी कुटुंब जिथं आहेत, तर अशा संमिश्र स्वरूप स्वरूपाचा हाही भाग आहे.
हां,
तर मग ह्या स्वरूपाचं मी जसं म्हणाले आमच्या प्रभागात आम्ही जी कामं केली, पण ह्याच्याशी संलग्न असणारे जसं काय आता उदाहरणच द्यायचं झालं तर ड्रेनेज सिस्टीम्स आहेत, जिथे ड्रेनेज सिस्टीम्स नाहीच आहेत उस अस्तित्वात, असं काही ठिकाणी म्हणजे काही ठिकाणी आहे, ही वस्तुस्थिती आहे.
हो, हां,
नवीन चेंबर्स बांधण्याची गरज आहे, पाणी पुरवठा सुरळीत नाही किंवा कमी दाबानं होतोय, समदाबानं होत नाही, अशी काही ठिकाणं आहेत. त्यासाठी पाईपलाईन्स वॉटर ऑडिट करणं गरजेचं आहे, जे आम्ही पूर्वी आमच्या प्रभागातून केलं, पण आता त्याही प्रभागातून करावं लागणार आहे. रस्त्यांचे प्रश्न तर शहरातच आहेत, धुळीचं साम्राज्य आहे, अगदी पर्यावरणाच्या विषयावरती काम करावं लागणार आहे.
साम्राज्य म्हणजे एकूणच प्रभागाच्या विकासाचा अजेंडा घेऊन आपण निवडणुकीला सामोरं जाणार.
नक्कीच नक्कीच हो.
यापूर्वी देखील आपण परिवहन समिती सभापती म्हणून होता, अनेक महत्त्वपूर्ण निर्णय तुम्ही घेतला. त्या काळात के एम टी तोट्यात असेल किंवा ती फायद्यात आणणं यासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. काय सांगाल त्याबद्दल?
ज्या ब नादुरुस्त ज्या बसेस होत्या त्या पुन्हा एकदा दुरुस्त करून किंवा त्यांची संख्या वाढवणे असेल, त्यांची मार्गात बदल करून बसेसची संख्या वाढल्यामुळे उत्पन्नही वाढलं.
हो,
आणि त्याच पद्धतीनं सोलर सौर ऊर्जेचा एक प्रकल्प हाती घेतला होता, ज्यामुळे विजेची बचत होऊन के एम टीचं वीज बिल वाचणे असेल, नाग इव्हन तिथं कर्मचाऱ्यांसाठी असणारं ऑफिस सभागृह देखील देखील नव्हतं तिथं मिटिंग घेण्यासाठी, म्हणजे अशी अवस्था तिथं होती.
बर,
तर प्रामुख्यानं तेही की बाबा जिथं जे आपली लोकं कर्मचारी काम करतायत, अधिकारी काम करतायत, तिथं त्यांना बसायलाही नीटशी जागा नव्हती, तर तेही आपण अगदी सुसज्ज असं केलं.
नव्हते. त्या काळात तुम्ही निधी खेचून आणला परिवहन.
अगदीच, कारण विशेष अनुदान वाढवलं, राज्य शासनाकडून येणारं अनुदान वाढवून घेणं असेल किंवा जसं मी म्हणाले वीज बिलाचं तर बोललेच मी, कर्मचाऱ्यांचेही प्रश्न होते, पी एफ आणि रिटायर्ड झालेल्या लोकांचे पी एफ मला वाटतं एक वीस पंचवीस वर्ष त्यांना त्यांना मिळाले नव्हते.
बर, हां, मिळालं नव्हतं.
तर विशेष अनुदान किंवा महापालिकेच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून विशेष अनुदानातून त्यांची ती पूर्ण देणी आपण भागवली. म्हणजे अशी ठराविक, कारण कर्मचारी हा के एम टीचा खऱ्या अर्थानं के एम टी ह्या कर्मचाऱ्यांवरती अवलंबून अनेक वर्ष त्यांनी सेवा कोल्हापूरला दिली, पण त्या कर्मचाऱ्यांना त्यांचा मोबदला मिळाला नव्हता. तर तो एक वेगळा आनंद की बाबा आपण ते त्यांचं काम मार्गी लावलं.
कुठल्याही संस्थेचा कर्मचारी हा कणा मानला जातो आणि त्यांच्या जे वेतन होते, काही थकीत होते, देणे होते, त्यासाठी आपण काम केला त्या काळात प्रामुख्याने.
हो, अगदीच. हो हो हो.
अजूनही काही प्रभागामध्ये विकास कामं प्रलंबित आहेत, ती कशा प्रकारे आपण करणार आहेत भविष्यात आता?
आता विकास कामांचंच बोलायचं झालं तर रस्त्याचा तर प्रमुख प्रश्न आहेच, कारण गेली पाच वर्ष प्रशासक लागू आहे, नगरसेवक नाही आहेत, तर प्रामुख्यानं रस्त्यावरती फोकस केला पाहिजे सुरुवातीला.
हो होय
त्याच पद्धतीनं रस्ते, प्रमुख रस्ते आणि बोळ, त्याच पद्धतीनं गटर्स बसवायचे आहेत, नवीन चेंबर्स नवख्या भागामध्ये मी सांगते, चेंबर्स माझ्या प्रभागात आम्ही पूर्णत्वास अगदी शंभर टक्के करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि तो सक्सेसही झालेला आहे.
बोल. हां,
आपल्या M S C B lines underground केलेल्या आहेत, स्ट्रॉम वॉटरचं काम झालेलं आहे.
बर
त्याच पद्धतीने काम नवख्या प्र नवीन प्रभागातही करावं लागणार आहे, जिथे मगाशी मी म्हटलं की ड्रेनेज समस्या खूप आहेत.
बर. एकूण तुम्ही मगाशी म्हटला की राजारामपुरी एरिया हा जास्त म्हणजे कमर्शियल आहेच, याशिवाय निवासी भाग देखील आहे. या ठिकाणी जी वाहतुकीची समस्या असते ती मात्र कायम भेडसावत असते. वाहतूक म्हणा किंवा पार्किंगची व्यवस्था, या संदर्भात आपलं काय पुढं अजेंडा असेल किंवा या संदर्भात काय आपण काम करणार आहात?
कसं आहे, एक सभागृहात आत्ता मी दोन हजार वीस ते पंचवीस नगरसेवक जरी नसलो तरी नागरिकांशी नेहमीचा संपर्क आणि दैनंदिन त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचा आमचा परिपूर्ण प्रयत्न आहे. पण सभागृहात गेल्यानंतर एक वेगळे अधिकार असतात, त्यामुळं पार्किंगचा विषय बोलायचा झाला तर ज्या काही इथे अनेक वर्ष न वापरात असलेली वाहनं देखील आहेत, तीही त्याच्यावरती कुणाचंच लक्ष नाही आहे, वाहन उगीचच लावलेले असतात.
हां, आहे ते रस्त्याच्या बाजूला लावून ठेवलेले आहे, ते लावलेले
बरं, ज्या बिल्डिंग्स आहेत जिथं कमर्शियल असेल किंवा हॉस्पिटल असतील त्यांच्यासाठी जे पार्किंग जे आहे ते वापरात येतात का तेही बघणं महत्त्वाचं आहे.
महत्त्वाचं आहे.
प्रशासनाशी आणि आर टी ओ यांच्याशी समन्वय साधून
हां
पार्किंग व्यवस्था सु सु सुरळीत करणे आणि त्याच पद्धतीनं पार्किंगसाठी ओपन स्पेसेस ज्या काही असतील त्यांचा वापर होतोय का हेही बघणं महत्त्वाचं आहे.
हां हां, ते डेव्हलप ते डेव्हलप कर
आणि नागरिकांमधून एक वेगळी शिस्त आपल्याला, कारण बाहेरून येणारे पर्यटन, मुळात इथं असलेले रहिवाशांची पार्किंगची समस्या फारशी नाही आहे, पण बाहेरून येणारे, कारण इथं व्यापारी संकुल आहे, दवाखाने आहेत, शैक्षणिक संस्था आहेत, तर इथं बाहेरून येणारे लोक जास्ती आहेत, तर त्याला एक वेगळी शिस्त लावावी लागणार आहे.
अगदी. आपल्या प्रभागात काही महापालिकेच्या शाळा आहेत, क्रीडांगण आहेत, त्यांच्या विकासासंबंधी आपला काय ध्येय असेल? कारण महापालिकेच्या शाळा देखील सुधारले पाहिजेत, मुलं शिकली पाहिजेत, हे प्रामुख्यानं तिकडे लक्ष असते नागरिकांचं.
हो हो.
काय
नाही, अशा महापालिकेच्या माध्यमातून अशा बऱ्याचशा, म्हणजे मी फक्त शहरापुरतं न बोलता बऱ्याच शहरामध्ये असेल किंवा जिल्ह्यामध्ये आपण पाहताय की सरकारी शाळा बऱ्याच अशा आहेत ज्यांचा शंभर टक्के निकाल येतो आणि त्यांचं नाव अगदी देशात गाजवलेले पण शाळा आहेत. त्याच पार्श्वभूमीवरती आपल्या इथंही शाळामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं डेव्हलपमेंट करणे असेल आणि प्रबोधन की महापालिकेत शाळाही तितक्याच चांगल्या आहेत जितक्या खाजगी आहेत आणि प्रशासनानंही त्यांना नागरिकांना ती खात्री दिली पाहिजे. अशा पद्धतीनं एक सुस व्यवस्था आपल्या शाळामध्ये केली पाहिजे. मग तिथं वेगवेगळे म्हणजे त्याबद्दल फारसं न बोलता तो विभाग शैक्षणिक शिक्षण समिती आणि महानगरपालिकेची शिक्षण समिती आणि लोकप्रतिनिधी यांचा समन्वय साधून काय वेगळ्या उपाययोजना तिथं कराव्या लागणार आहेत ते नक्की आपण त्याच्यावरती फोकस करू आणि जे जास्तीत जास्त विद्यार्थी वाढतील कसे, किंवा आता मराठी इंग्लिश मीडियमचं एक कोल्हापूर म्हणजे सगळीकडेच एक वारा आहे, तर इंग्लिश शाळाही इंग्रजी माध्यमही महापालिकेच्या माध्यमातून सुरू व्हावं ह्यासाठी आपण त्यासाठी प्रयत्न करू.
आपण एक महिला उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहात. महिला सक्षमीकरणासाठी आपण प्रयत्न करतच आहात, ह्यापूर्वी देखील केलेले आहेत. पुढं काय अजेंडा असेल? मुली स्कूलमध्ये असतात, मगाशीच तुम्ही उल्लेख केला की मुलींना स्वसंरक्षणाचे धडे देणे किंवा महिलांना सक्षम करणे, त्यासाठी काय पुढं आपला अजेंडा असेल?
नाही, आता गेली दहा वर्ष मी तर म्हणेन की नवीन अजेंडा म्हणण्यापेक्षा मी दहा वर्ष कार्यरत आहे, हेच कार्य मला पुढे कंटिन्यू करायचं आहे. आणि काही काळामध्ये आता कोरोनाच कोविड काळ हा जागतिक संकट सर्वांवरतीच होतं, ते काय फक्त आपल्यापुरतं नव्हतं. तर त्या का त्या काळामध्ये काही कामं आपली पेंडिंग राहिली. तर एक इथं व्यापार संकुल आहे, व्यापारपेठ आहे, तर आपल्या महिलांना त्या माध्यमातून प्रत्येक घरामध्ये आपल्याला काही रोजगार देता येतील का? इथं ब्रँडेड कपड्यांचे शोरूम आहेत, तिथं आपल्या महिला आपलं म्हणजे शिवणकाम करून करत असतात, तर त्यांना ती बाजारपेठ उपलब्ध करून देऊ शकतो.
करत असता व्यवसाय,
किंवा वेगवेगळे इथे शोरूम्स होत आहेत, अनेक वेगवेगळे इथं बाजार मंडई असेल किंवा व्यवसाय प्रशिक्षण देणे असेल किंवा फॅशन डिझायनिंगचे काही कोर्सेस, काही आपल्या नवीन प्रभागामध्ये काही भाग असाही आहे की ज्यांना बाहेर जाऊन जास्ती फी देऊन शिकणं महिलांना होत नाही किंवा मुलींना जमत नाही, तर त्यांना मोफत आपल्याकडून काही प्रशिक्षणं देता आलीत आणि त्यांचं स्किल डेव्हलप केलं तर
म्हणजे एकूणच महिलांना उद्योग व्यवसाय सुरू करून देण्यासाठी आपलं प्राधान्य राहील
करून देणे, स्वसंरक्षण असेल, उच्च शिक्षण हेही महत्त्व आहे.
महिला.
कारण आजकाल उच्च शिक्षण घेणाऱ्या महिला म्हणजे जवळपास मुली जास्त शिकतात मुलांपेक्षा, पण काही मुलींना अडचणी असतात, आर्थिक अडचणी असतात किंवा मार्गदर्शन योग्य होत नाही, तर त्यांच्यासाठीही आपण काम केलं पाहिजे आणि पुढचं ध्येय असेल ते.
हे सर्व सांगत असताना असं म्हटलं जातं, एका यशस्वी पुरुषाच्या मागे एका महिलेचा हात असतो. तसंच आपल्या मागे आपले पती, तुमचे पती महेश उत्तुरे दादा असतात, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही? म्हणजे ते त्यांचा कसा सहभाग किंवा पाठबळ तुम्हाला मिळतं या सर्व गोष्टी?
नाही, खऱ्या अर्थानं जेव्हा मी राजकारणात सक्रिय झाले, मी स्वतः राजकारणामध्ये म्हणजे माझं तसं बॅकग्राऊंड नव्हतं, पण माझ्या पतींचे रा राजारामपुरीमध्ये असलेले प्रत्येक घटकांशी आणि प्रत्येक व्यक्तीशी, नागरिकांशी असणारं जिव्हाळ्याचं नातं आणि प्रामाणिकपणे त्यांच्याशी असणारा सलोखा, अगदी प्रत्येक संकटकाळी धावून जाणारी व्यक्ती म्हणून ओळख होती. आणि त्याच माध्यमातून मी ह्या राजकारणामध्ये सक्रिय झाले. आणि जेव्हा मी सक्रिय झाले, महिला आरक्षण म्हणून जरी मी यात उतरले असले तरी नामधारी पदाधिकारी म्हणून कधी काम म्हणजे करावं लागलं नाही किंवा त्यांनी असं मला सांगितलंच नाही की मी करतो हे, तू थांब घरी चालेल, असं कधी झालं नाही. तू स्वतः केलं पाहिजेस, तू काय केलं पाहिजेस. किंवा विशेष करून मी सांगेन की परि अभ्यास म्हणजे प्रभागाचा अभ्यास, त्यासाठी लागणारं बजेट ह्यां ह्याचा त्यांचा खूप अभ्यास आहे यामध्ये. तर ह्यातून मी शिकत गेले आणि त्यांनी मला उलट शिक्षण ह्यात दिलं आणि त्यामुळे एक सक्सेसफुल म्हणा किंवा एक यशस्वी नगरसेविका म्हणून मी पात्र ठरू शकले माझ्या कालावधीमध्ये. आणि त्यांनी कधीच त्यांचं असं नाही आहे की तू महिला आहेस घरी बसलं पाहिजे किंवा मी सगळं बघतो, मी हे अटेंड करतो, हे कार्यक्रम तुझ्या वतीने मी जातो, असं कधीच झालं नाही. तू चूल आणि मूल ह्यापुरती मर्यादित न राहता प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रीनं आपली ओळख निर्माण केली पाहिजे अशा विचारांची असल्यामुळं मला उलट पाठबळच मिळत राहिलं.
हां, माझ्यासोबत महेश उत्तुरे देखील आहे, जे उत्तुरे फाउंडेशनच्या माध्यमातून राजारामपुरी परिसरामध्ये गेले अनेक वर्षे सामाजिक कार्य देखील त्यांचं सर्वांना माहिती आहे. ते ते देखील माझ्यासोबत आहे. प्रतिज्ञा उत्तुरे निवडणुकीच्या रिंगणात आहेतच, मात्र त्यांच्यासोबत त्यांचे पती हे देखील सामाजिक कार्यात अग्रेसर असतात, त्यांच्याशी देखील आपण बोलूया. काय सांगा?
नमस्कार. की गेले कित्येक वर्ष, साधारणतः वीस ते पंचवीस वर्ष सातत्यानं मी एक सामाजिक कार्यात अग्रेसर व समाजकार्यात कायम अग्रेसर असतो. समाजाच्या सर्व घटकांपर्यंत काम करण्याचे, सगळ्यांचे काम करण्याचे हे उद्दिष्ट आमचं असतं. त्या माध्यमातून माझे वडील गेली तीस चाळीस वर्ष राजारामपुरीत सातत्यानं सामाजिक कार्यात, सामाजिक चळवळीत, समाज समाजाचे प्रश्न सोडवण्याचे काम करत होते. त्यांचाच वारसा घेऊन मी राजारामपुरीत तसंच सामाजिक कार्य करण्याचं काम चालू ठेवलं होतं. त्या माध्यमातून दोन हजार पंधरा साली माझ्या मिसेसला महानगरपालिकेची इलेक्शन लढवली आणि माझ्या सहकारी व मित्र सर्कल यांच्या सगळ्या जोराच्यावर व माझ्या कुटुंबांच्या ज कुटुंबाच्या जोरावर ह्या कोल राजारामपुरीतल्या जनतेने आम्हाला त्यावेळी संधी दिली. त्या संधीचं सोनं करण्याची व मोठी जबाबदारी आमच्यावर आली होती. त्या संधीचं सोनं माझे मिसेस प्रतिज्ञा उत्तुरे यांनी स्व पुरेपूर पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. साधारणतः कोल्हापूर शहरात कशी स्मार्ट सिटी व्हावी त्या पद्धतीचा की आत्ताच्या प्रभागात त्यांनी काम करून दाखवलं. त्या त्या माध्यमातून गॅस पाईपलाईनचा underground M S C B असू दे, एच डी पी पाईपलाईन असू दे, एच डी पी पाईपलाईनचे कनेक्शन्स असू देत, मग क्रीडांगण डेव्हलपमेंट असू दे, गार्डन डेव्हलपमेंट असू दे, रस्ते, गटर्स, कित्येक वर्ष चॅनल्स जे मोडकळीला आलेले चाळीस पन्नास वर्ष ते दुरुस्त करणे, स्टॉर्म वॉटर पार्किंगचं ब बंदिस्त गटर निर्माण करून ते पार्किंगचे थोडाफार प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. त्या पद्धतीनं की को कुठलाही सामाजिक कार्य असू दे, स्वखर्चातून आम्ही मंदिर जीर्णोद्धार करण्याचा प्रयत्न केला. त्या पद्धतीनं खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम करतो. जे काय कुठल्याही सामाजिक बांधल म्हणजे गरजू लोकांना की आरोग्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून, उत्तम उत्तुरे फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही कित्येक साधारणतः लोकांचे ऑपरेशन्स पूर्ण केलेत, मेडिकलचे प्रश्न सोडवलेले आहेत, एज्युकेशन शिक्षणासाठी सुद्धा फाउंडेशनच्या माध्यमातून मा मदत करत असतो. आणि सातत्यानं नागरिकांची जीवनशैली सुधारावी ह्या उद्दिष्टानंच आम्ही हे काम करण्याचा प्रयत्न करतो. आणि कायम ज्या पक्षातून आम्ही जे लढतोय, शिवसेना बा उद्धव बाळासाहेब ठाकरे याचं एक जाहीर वचन आहे की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, ह्या उद्दिष्टानंच आम्ही काम करतो.
तुम्ही मगाशी स्मार्ट सिटीचा उल्लेख केला.
हां,
हे सर्व प्रभाग रोल मॉडेल बनवण्याचं एक आपलं उद्दिष्ट आहे. आपलं जे कॉम्प्लेट आम्ही बघितलं त्याच्यात देखील राजारामपुरी प्रभाग किंवा सगळा परिसर रोल मॉडेल बनवण्याचा आपण एक ध्येय ठेवलेला.
हो, राजारामपुरी प्रभाग आता मागच्या वेळी ज्यावेळी आम्हाला जनतेनं संधी दिली प्रभाग सदतीसमधून, तो प्रभाग आम्ही काय केला की अकरा kilometre H D P pipeline टाकली. ज्या जुन्या गंजलेल्या वीस वर्ष पंचवीस वर्ष ज्या गंजलेल्या लाईन्स सगळ्या बदलून तिथं आपण एच डी पी पाईपलाईनच्या माध्यमातून पाणी पोचवण्याचं काम केलं. त्याच पद्धतीनं टेक्नॉलॉजीचा वापर करून जे हवेचे एअर वॉल येत होते, हवा येऊन प्रेशर कमी होत होतं, ते एअर वॉल बसून आपण ते कमी केलं. त्या पद्धतीने H D P H D P पाईपलाईनमधून connection काढून ज्यावेळी दूषित पाणी येतं ते ते कनेक्शन करणे तांत्रिक नवीन टेक्निकलच्या दृष्टिकोनातून आपण कनेक्शन काढू. त्यामुळं आज विजेचा वापर कमी व्हायला लागला, तिसऱ्या चौथ्या मजल्यावर पाणी चढायला लागलं. कित्येक वर्ष राजारामपुरीत तीस ते चाळीस वर्ष पाण्याचे प्रश्न होते, ते सोडवण्याचं काम केलं. त्याच पद्धतीनं पॅसेजमधून जुन्या ज्या ड्रेनेज लाईन्स होत्या त्या बदलण्याचा प्रयत्न केला, त्या ब बदलून त्या नवीन करण्याचा प्रयत्न केला आणि ड्रेनेजच्या एक साधारणतः ऐंशी नव्वद टक्के लाईन्स सगळ्या आम्ही बदलून टाकल्या, म्हणजे अंतर्गत सगळ्या लाईन्स बदलून घेतल्या. त्याच पद्धतीनं रस्ते केले. म्हणजे साधारणतः माणसांना जे जिथं राहणाऱ्यांना ज्या मूलभूत सुविधा स्मार्ट सिटीत मिळतात त्या देण्याचा प्रयत्न केला. तेच उद्दिष्ट ठेवून आम्ही नवीन प्रभाग पंधरा या उद्दिष्ट म्हणजे साई एक्सटेन्शन असू दे, टाकाळा असू दे, माळी कॉलनी असू दे, राजारामपुरी या प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न करणार. तेथील जो पाण्याचा प्रश्न असू दे, ड्रेनेजचा असू दे, मूलभूत गरजांचे जे काय साफसफाईचा असू दे, घंटागाडीचा प्रश्न असू दे, सातत्याने आम्ही त्याच्यावर प्रयत्न करून तिथले प्रश्न सोडवणे व त्याच पद्धतीने त्या भागातील नवीन प्रभागातील आम्ही स्लम एरिया म्हणजे झोपडपट्टी एरिया आहे, तिथल्या लोकांच्या झोपडपट्टी कार्डचा प्रश्न आहे तो सोडवण्याचा प्रयत्न करणार. तेथील पाण्याचे प्रश्न आहेत, शौचालयाचे प्रश्न आहेत, हे सातत्याने पाठपुरवठा करून आम्ही आमच्या माध्यमातून सोडवून देण्याचा प्रयत्न करणार.
दोन हजार वीसला महापालिका सभागृहाची मुदत संपली, त्यानंतर देखील आपण प्रभागाच्या विकासासाठी कार्यरत राहिला आणि निधी देखील खेचून आणून प्रभागाच्या विकासासाठी काम करत राहिला. याकडे कसं बघताय तुम्ही? कारण तेवढं सोपं नव्हतं ते, कारण नगरसेवक नसताना देखील निधी आणायचा आणि प्रभागाचं काम करायचं.
नाही, सातत्यानं प्रभागात जो काम केलेला होता तो सातत्यानं आम्ही राज्य शासन असू दे, केंद्र शासन असू दे, महापालिकेच्या स्वनिधीतून असू दे, वेळोवेळी त्या बजेट हेडचा आम्ही कायमपणे अभ्यास केला. त्या महापालिका पक्षानं आमच्या मिसेसला चार वर्ष स्टँडिंगची संधी दिली होती, एक वर्ष परिवहन सभापती ह्या आणि फायनान्स प-, प-, क्षेत्रात तिनं काम केल्यामुळं त्या महापालिकेच्या बजेटचा पुरेपूर आम्हाला अभ्यास झालेला होता. त्या माध्यमातून प-, सत्ता गेली तरीसुद्धा महापालिकाची टर्म संपली तर आम्ही प्रशासकांना पटवून देत होतो की ह्या बजेटमधून आपण हे काम करू शकतो, ह्या बजेटमधून हे निधी आपण उपलब्ध करू आणि सर्वांगीण माणसांचा विकास करणे हा आमचा उद्दिष्ट होता. सत्तेवर असू दे किंवा सत्तेवर नसू दे, माणसांना मूलभूत सुविधा देणे, माणसांना हे करणं हे आमचं कर्तव्य होतं की महापालिकेची इलेक्शन झाली नाही म्हणून आम्ही माणसांचे महापालिकेचे इलेक्शन आले म्हणून आम्ही काम करतो असं नाही. सातत्यानं माणसांच्या गरजा
फक्त राजकारणासाठी तुम्ही कार्यरत नाही राहिला, समाजकारण म्हणून पण लोकांच्या कामासाठी आपण काम करत राहिला.
फार काही आहे. हो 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 शंभर टक्के. आम्ही सरकारी राज्य शासन, केंद्र शासनाच्या योजना होत्या, अमृत योजना, अमृत टू योजना, ह्या माध्यमातून पाण्याचे प्रश्न पाच वर्ष संपलेत, आमची टर्म संपली तरी सुद्धा सोडवले. तिथल्या लोकांना मोफत कनेक्शन दिले, करून कनेक्शनसुद्धा दिले. त्याच पद्धतीने ड्रेनेजचे प्रश्नसुद्धा सोडवले. त्याच पद्धतीनं ज्या मूलभूत गरजा होत्या की बाबा लाईटचे अंडरग्राऊंड करण्याचं काम केलं, गॅस पाईपलाईन नवीन योजना आणली, तीही योजना पाठपुरवठा करून माझ्या प्रभागात पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. तर त्याला ऐंशी नव्वद टक्के आज गॅसही चालू झाला. पण एम एस सी बीच्या अंडरग्राऊंड झाल्यामुळं गणेश उत्सव काळात इतर कोणतेही अपघात न होण्याचे, लाईट कंझम्पशन न होण्याचे, हे सगळ्या गोष्टी. आणि त्यातल्या त्यात मोठा लिकेजचा प्रश्न होता, तो बंद केला. साधारणतः बारा बारा तास टाकी भरण्यासाठी लागत होती, तो आज तीन तासात टाक्या भरा लागल्या. त्यामुळे मुबलक आठ ते नऊ तास, दहा तास पाणी आमच्या प्रभागात मिळायला लागले. ह्याच उपयोजना तिथले वॉटर ऑडिट करून नवीन प्रभागातले जी डेव्हलपमेंट आहे, नवीन प्रभागातील आता ऐतिहासिक तलाव आहे, तलावाचे ते डेव्हलपमेंट करणे, टंड त्या इनेट मटेरियलसाठी जे टाकाळा खण आहे तिथं आपण डी पी आरमध्ये पत्रही दिले, त्याचा पाठपुरवठाही केला आहे की त्याचा कमर्शियल झोनमध्ये कन्वर्ट करून त्याचा महापालिकेचे उत्पन्न वाढण्यासाठी आणि तिथल्या स्थानिक लोकांना रोजगार मिळावा व त्या तलावाची डेव्हलपमेंट करणे किंवा नवीन प्रभागात जो जो आला आहे, जे जे तिथल्या समस्या आहेत, रस्ते, गटर्स, ड्रेनेज हे करणारच, पण माणसांना गार्डन्स म्हणा, ओपन स्पेस डेव्हलपमेंट करणे, तिथल्या साफसफाईचा घंटा, मूलभूत ज्या गरजा राहील त्यासाठी आम्ही ट्वेंटी फोर आवर्स जनतेसाठी उपलब्ध राहील.
ट्वेंटी फोर आवर्स मग तुम्ही म्हटला, तुमचं नावच उत्तुरे आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देखील आपल्याकडे असं जनता म्हणते आणि कार्यालयाचे दरवाजे देखील उघडे असतात काय?
उत्तर हो, कायम आमचं सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री दहा वाजूस्तोपर्यंत कार्यालयाचे कायम दर्जा द दरवाजे आमचे उघडे असतात आणि डायरेक्ट आमच्याशी संपर्क साधला जातो. इथून आमच्याकडे सूचना आली की आम्ही त्याचा पाठपुरवठा करून माणसांच्या समस्या सोडवण्याचं काम करतो. हे बसलेलो कार्यालय आणि किंवा सं जनतेसाठी काम करण्यासाठी दिलेली संधीचं सोनं करण्याचा आम्ही कायमच प्रयत्न करतो.
अ, तर प्रतिज्ञा महेश उत्तुरे यांनी यापूर्वी प्रभाग क्रमांक सदतीसमधून महापालिकेवर प्रतिनिधित्व केलं होतं. त्या यापूर्वी देखील नगरसेवक म्हणून होत्या. आत्ता त्या प्रभाग क्रमांक पंधरा ओबीसी महिला प्रवर्गातून निवडणूक लढवत आहेत आणि अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या त्या महिला जिल्हाध्यक्षा देखील आहेत. त्यांचं मशाल हे चिन्ह आहे आणि विकासाचा, प्रभागाच्या विकासाचा अजेंडा घेऊन त्या लढत आहेत आणि निश्चितच आपण त्यामध्ये यशस्वी होऊ असा देखील विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. सकलमसाठी समर्थसह इक्बाल रेठरेकर.